हर हर महादेव. श्रावण महिना म्हणजे भक्ती, शुद्धता आणि महादेवाच्या कृपेचा काळ. श्रावणी सोमवार. श्रावणी सोमवार एक असा दिवस जिथे आपण महादेवाला प्रसन्न करून आशीर्वाद मिळवू शकतो. आज मी तुम्हाला सांगणार आहे शिवमहापुराणातील काही असे उपाय जे अगदी सहज घरच्या घरी करता येतील आणि त्यातून तुम्हाला महादेवाची अखंड कृपा प्राप्त होईल. उपाय एक, जलाभिषेक. शिवलिंगावर सकाळी शुद्ध पाणी, दूध व मध गंगाजल अर्पण करा आणि प्रत्येक वेळेस ओम नमः शिवाय मंत्र बोला. जसं जसं जल वाहतं तसं तसं पापही वाहून जातात. उपाय नंबर दोन, बेलपत्र अर्पण करा. सोमवारच्या दिवशी बेलपत्रावर ओम नमः शिवाय लिहा किंवा मनात म्हणा आणि शिवलिंगावर अर्पण करा. ताजं तीनही पानं असलेलं बेलपत्र वापरा. हे महादेवाला अतिशय प्रिय आहे. एकत्र अकरा बेलपत्र वाहा आणि म्हणावं, बिल्वपत्र समर्पयामी सर्व पाप विनाशकम. उपाय नंबर तीन, महामृत्युंजय मंत्र. रोज एकवीस वेळा जरी म्हणलात तरी हा मंत्र तुमचं रक्षण करतो. ओम त्र्यंबकम यजामहे या मंत्राने रोग संकट दूर होतात आणि आरोग्य टिकतं. मृत्यू टाळण्यासाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. याला महापुराणामध्ये खूप महत्त्व आहे. उपाय नंबर चार, रुद्राक्ष धारण. सोमवारी सकाळी किंवा प्रदोष काळात पाचमुखी रुद्राक्ष गंगाजलाने शुद्ध करून घ्या आणि उजव्या हातात घाला. महादेवाचं प्रत्यक्ष तेज आहे यामध्ये, ते तुमचं रक्षण करतं. उपाय नंबर पाच, पांढरं किंवा शुभ्र वस्त्र परिधान. सोमवारी शक्य असल्यास पांढरं किंवा शुभ्र रंग वापरा. हे रंग मन शुद्ध करतात व शिवतत्वाशी जोडतात. उपाय नंबर सहा, गोरगरिबांना अन्नदान. एक थंड दूध, तुपात भिजवलेली पोळी किंवा फळं गोरगरिबांना द्या. महादेव अशा सेवा केल्याने आनंदित होतात. उपाय नंबर सात, मंत्रलेखन साधना. एका पांढऱ्या कागदावर ओम नमः शिवाय एकशे आठ वेळा लिहा. हे मंत्र तुमचं घर सकारात्मक करतात. हा मंत्र तुमच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी अतिशय प्रभावी उपाय आहे. उपाय नंबर आठ, नंदीला गूळ अर्पण. शिवमंदिरात नंदीसमोर गूळ अर्पण करा आणि तुमच्या मनातील मनोकामना सांगून मागणी करा. नंदी तुमचं मागणं महादेवापर्यंत पोहोचवतो. उपाय नंबर नऊ, करचरणकृत प्रार्थना. रात्री झोपण्यापूर्वी ही प्रार्थना म्हणा. करचरणकृत वाक्यकायज कर्मजवा ही आत्मशुद्धीसाठी खूप महत्त्वाची आहे. उपाय नंबर दहा, शिवतांडव स्तोत्र श्रवण. सकाळी किंवा संध्याकाळी शिवतांडव स्तोत्र ऐका. यात शिवाची महिमा आहे. घरातील नकारात्मकता दूर होते. उपाय नंबर अकरा, शिवचालिसा वाचन. श्रावण सोमवारच्या दिवशी शिवचालिसा एक वेळ वाचा. ज्यांना वाचता येत नाही त्यांनी ऐकावी. यात शिवाच्या चाळीस नामांचा सामर्थ्य आहे. उपाय नंबर बारा, सोमवारी उपवास आणि ब्रह्मचर्याचे पालन करा. आज उपवास ठेवा. फळं, दूध, तूप यांचा आहार घ्या. राग, वासना, वाईट विचार टाळा. मनाने महादेवाशी एकरूप व्हा. उपाय नंबर तेरा, श्रावणातला पहिला सोमवार. आज महादेवाला फक्त एक दुर्वा अर्पण करा आणि मनातला एकच संकल्प ठेवा, विश्वास ठेवा, या पहिल्या सोमवारने तुमचे भाग्य उजळणार आहे. हे उपाय फारसे कठीण नाहीत, परंतु ज्यांनी मनापासून हे केले त्यांच्यावर महादेवाची कृपा होणार हे नक्की. उपाय नंबर चौदा, दुधाभिषेकाचा चमत्कार. दुसऱ्या सोमवारला महादेवाला फक्त दूध अर्पण करा. संकट, कर्ज आणि रोग दूर जातील. हा अनुभव लाखो भक्तांनी घेतलाय. उपाय नंबर पंधरा, ओम नमः शिवाय मंत्र जप. आज फक्त एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय म्हणायचं. हा मंत्र काळी शक्ती दूर करतो आणि आयुष्यात शिवकृपा प्रकट होते. उपाय नंबर सोळा, बेलपत्र अर्पण करा. महादेवाला बेलपत्र अर्पण केल्याने दुःख, शत्रू आणि अपयश नष्ट होते. आज फक्त तीन पानं अर्पण करा आणि प्रार्थना करा मनापासून. उपाय नंबर सतरा, रुद्राक्ष पठण उपाय. तुम्हाला वाटते का तुमच्यावरील संकट टळावं? मग आजच्या सोमवारला रुद्राष्टक वाचा. ही प्रार्थना रुद्राला प्रसन्न करते आणि काळ बदलतो. उपाय नंबर अठरा, शिवमंदिरात दर्शन घ्या. जवळच शिवमंदिर असल्यास तेथे जाऊन महादेवाचे दर्शन घ्या व पूजन करा. मंदिर नसेल तर घरच्या घरी शिवलिंगावर पूजन करा. उपाय नंबर एकोणीस, बिल्वपत्र, धतुरा, आकड्याचे फूल वाहा. या गोष्टी महादेवास अत्यंत प्रिय आहेत. तीन किंवा पाच बिल्वपत्र वाहून ओम त्र्यंबकाय नमः म्हणावे. उपाय नंबर वीस, श्री शिवमहिम स्तोत्र लिंगाष्टक वाचा. शक्य असल्यास घरच्यांसोबत श्रवण करा. उपाय नंबर एकवीस, शिवपिंडीवर भस्म अर्पण करा. शिवपिंडीवर भस्म अर्पण करताना म्हणावयाचा मंत्र ओम नमः शिवाय भस्मार्पण समर्पयामी हा मंत्र म्हणत भस्म अर्पण केल्याने सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. उपाय नंबर बावीस, भस्म अर्पण करण्याचे फायदे: मन शांत होतं, नकारात्मक ऊर्जा दूर होते, पापाचं क्षालन होतं, शिवकृपा प्राप्त होते, आत्मबळ आणि संयम वाढतो. उपाय नंबर तेवीस, शिवपिंडीवर शमीपत्र अर्पण करा. शिवलिंगावर शमीपत्र अर्पण करण्याची परंपरा शतकानुशतकांपासून सुरू आहे. पण का? कारण शमीवृक्षाला पापविनाशक मानलं जातं. शास्त्रानुसार शमीपत्र अर्पण केल्याने पितृदोष, शनिदोष आणि जीवनातील संकट दूर होतात. महादेवाला शमीपत्र अर्पण केल्याने त्यांची विशेष कृपा प्राप्त होते. श्रावण महिन्यात तर त्या यांचं पुण्य हजार पटीने वाढतं. आजच शमीपत्र अर्पण करा आणि अनुभवा शिवकृपा. उपाय नंबर चोवीस, मुळा अर्पण केल्याने पापक्षय आणि पुण्यवृद्धी. पुराणामध्ये सांगितलं आहे की मुळा शिवपिंडीवर वाहिला असता पाप नष्ट होतात आणि भक्ताचे आयुष्य पुण्याने परिपूर्ण होते. त्यामुळे अनेक भक्त दर सोमवारी मुळा वाहतात. कसे व्हायचे मुळे शिवपिंडीवर? एक किंवा दोन मुळे घेऊन त्यावर पाणी शिंपडून शुद्ध करा. शिवपिंडीवर बेलपत्र, फुलं अर्पण केल्यानंतर मुळा वाहा. ओम नमः शिवायचा जप करत वाहवा. त्यानंतर जल अर्पण करावं. मुळा वाहणे म्हणजे शिवाची कृपा मिळवण्यासाठी केलेले एक सात्विक आणि श्रद्धापूर्वक अर्पण होय. हे केल्याने मन शांती, आरोग्य प्राप्ती होते असा विश्वास आहे. पूर्वापार परंपरा चालत आलेली असेल तरच शिवपिंडीवर मुळे अर्पण करा अथवा नको. उपाय नंबर पंचवीस, श्रावण महिन्यात किंवा सोमवारी शिवपिंडीवर काळे तीळ अर्पण करा. यामुळे तुमच्या जन्मजन्मांतील पापांचे क्षालन होते, शनिदोष कमी होतो, ग्रहबाधा दूर होते. विशेष म्हणजे पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात आणि कर्मबंधनातून मुक्ती मिळते. फक्त एक मिनिट, पण अनुभव आयुष्यभर. ओम नमः शिवाय म्हणत काळे तीळ अर्पण करा. उपाय नंबर सव्वीस, राशीनुसार सोमवारी करावयाचे उपाय. मेष रास. मेष राशीच्या लोकांनी श्रावण महिन्याच्या सोमवारी शुभ्र वस्त्र परिधान करून शिवलिंगाला पंचामृताने अभिषेक करा. वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांनी श्रावण महिन्याच्या सोमवारी शिवलिंगाला गंगाजल अर्पण करावं. असे केल्याने तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांनी जीवनात सुख आणि संपत्ती टिकून ठेवण्यासाठी श्रावण महिन्याच्या सोमवारी शिवतांडव स्तोत्राचं पठण करावं. कर्क रास. कर्क राशीच्या लोकांनी तांदळाचे एकशे आठ दाणे मोजावेत, ते धुवून शिवलिंगाला अर्पण करावे. तसेच तांदळाचा एकही दाणा तुटू नये हे ध्यानात ठेवावं. हा उपाय केल्यास भोलेनाथाची कृपा तुमच्यावर राहील. सिंहरास. श्रावणी सोमवारी शंकराची विशेष आशीर्वाद मिळवण्यासाठी सिंह राशीच्या लोकांनी शिवपरिवाराची यथायोग्य पूजा करावी. तसेच भोलेनाथाला पांढरं चंदन आणि पांढरी फुलं अर्पण करावी.
कन्या रास. कन्या राशीच्या लोकांनी आपल्या जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी श्रावण महिन्यातील सोमवारी भगवान शंकराला खीर अर्पण करावी. तूळ रास. तूळ राशीच्या लोकांनी श्रावण महिन्याच्या सोमवारी भगवान शंकराला पांढऱ्या फुलांची माळ अर्पण करावी आणि महामृत्युंजय मंत्राचा यथाशक्ती जप करावा. वृश्चिक रास. श्रावण महिन्याच्या सोमवारी भोलेनाथाची कृपा प्राप्त करण्यासाठी वृश्चिक राशीच्या लोकांनी शिवचालिसा पठण करून ओम नमः शिवाय मंत्राचा जप एकशे आठ वेळा करावा. धनुरास. धनुराशीच्या लोकांनी भोलेनाथाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी शिवलिंगाला भांग आणि धतुरा अर्पण करावा. मकर रास. मकर राशीच्या लोकांनी श्रावणी सोमवारी शिवलिंगावर जलाभिषेक करून गोमातेची सेवा करावी. कुंभरास. श्रावण महिन्याच्या सोमवारी शिवशंकराचा आशीर्वाद मिळवण्यासाठी कुंभ राशीच्या लोकांनी शिवलिंगावर बेलपत्र व हिरवे मूग अर्पण करावे व श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करावा. अतिरिक्त टिप्स: घर स्वच्छ ठेवा. पूजास्थळी दिवा अखंड जळत ठेवावा. सोमवारी शिवलिंगावर तेल कधीही अर्पण करू नये. महिलांनी देखील नियमपूर्वक उपवास आणि पूजन केल्यास सौभाग्य लाभते. तुम्ही त्यापैकी एक जरी रोज करत राहिलात तरी तुमचं आयुष्य बदलल्याशिवाय राहणार नाही. या नियमांनी तुम्ही श्रावणी सोमवारचा संकल्प नक्कीच सिद्ध करू शकता आणि महादेवाची कृपा तुमच्या आयुष्यात उतरेल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त भाविकापर्यंत पोहोचवा. आपल्या महा महादेवाच्या कृपेचा लाभ प्रत्येकाला मिळावा हीच इच्छा. जय शिवशंकर, जय श्री महादेव, हर हर महादेव.